जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या AR mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी आनंद शिंदे सरांचं भीम जयंती आली रे दादा भीम जयंती आली हे गीत मी आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आजचे जे गाणं आहे ते ए हॅश मायनस स्केलमध्ये राहणार आहे. बघा, तर चला सुरुवात करूया स्टार्टिंग म्युझिकला. स्टार्टिंग म्युझिक ही सैनाईने होत आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असं एक जयघोष होतो आणि त्यानंतर म्युझिक स्टार्ट होते. तर तिथून आपण बघणार आहोत सुरुवातीची शहनाई म्युझिक आणि जे घोषवाक्य आहे ते आपण बायपास करत आहोत. तर ती जी स्टार्टिंग म्युझिक आहे ती आपण अगोदर रेग्युलर स्पीडने बघणार आहोत. बघा, एका बोटाने बघा. यानंतर आपण सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला दिनांचा वाली, अहो जन्मला दिनांचा वाली. तर सुरुवातीला 14 एप्रिल दिन भाग्याचा एवढं गायक म्हणतात आणि आलाप देतात. तर ते बघा आधी रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा आणि इथे आलाप आहे, त्यामुळे आपण कसं करतोय, जेव्हा डी हॅश प्रेस करू आपण त्यावेळी आपल्याला एफ हा शॉर्टमध्ये द्यायचा आहे. या प्रकारे आपणाला तो भाग्याचा चा हा जो शेवटचा शब्द आहे त्याला आलाप आहे तो आपणाला अशा प्रकारे द्यायचा आहे आणि शेवटी या पद्धतीने जसं आपण रेग्युलर स्पीडमध्ये बघितलं होतं तसं. त्यानंतर ही ओळ पूर्ण म्हणतात ते बघा आता रेग्युलर स्पीडमध्ये. त्यानंतर अहो जन्माला दिनांचा वाली, आता हे पूर्ण एका बोटाने बघा. त्यानंतर अहो जन्माला दिनांचा वाली, तर अहो करिता आपणाला डी हॅश हे दोनदा प्रेस करायचा आहे आणि समोर मग जन्माला दिनांचा वालीचे नोट्स सेम राहतील. अहो जन्माला दिनांचा वाली एका बोटाने.
आणि त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ भीम जयंती आली र दादा भीम जयंती आली. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. ही लाईन गायक दोनदा म्हणतात, त्यानंतर कोरससुद्धा ही लाईन दोनदा म्हणतात, तर सेम नोट्समध्ये आपल्याला वाजवायचं आहे. त्यानंतर वळूयात अंतरा म्युझिककडे. अंतरा म्युझिक ही दोन पार्टमध्ये असेल. पहिलं पार्ट बघा रेग्युलर स्पीडमध्ये, एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो अंतरा म्युझिकचा जो दुसरा पार्ट आहे तो आपण जी स्टार्टिंग म्युझिक म्हणून वापरली होती तीच वापरायची आहे. रेग्युलर स्पीडमध्ये बघून घेऊया. एका बोटाने बघण्याची गरज नाही, आपण ऑलरेडी सुरुवातीला बघितलंच होतं. त्यानंतर सुरुवात करूया अंतऱ्याला. अंतऱ्याची पहिली ओळ आहे पडला प्रकाश धरणीवर तुम्हा सांगतो आज मी खरं. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. गायक दोनदा म्हणतात, त्याच्यामुळे हीच ओळ आपल्याला रिपीट करायची आहे, सेम नोट्स राहतील. त्यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ सान थोर नी बाया पोर आला अंगात त्यांच्या जोर. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. ह्या दोन्ही लाईन जर आपण रेग्युलर स्पीडमध्ये वाजवल्या तर कशा वाजतील बघा.
त्यानंतर मित्रांनो अंतऱ्याची शेवटची आणि तिसरी ओळ आहे नाचू गाऊ यारे सारे निळ्या निशाणा खाली, सारे निळ्या निशाणा खाली. तर मित्रांनो ही जी ओळ आहे आणि मुखड्याची जी पहिली ओळ होती 14 एप्रिल दिनभाग्याचा, तिथे आलाप होता. त्यानंतर रिपीट केल्यानंतर 14 एप्रिल दिनभाग्याचा जन्मला दिनांचा वाली, अहो जन्मला दिनांचा वाली, सेम इकडे सारे निळ्या निशाणा खाली. तर ह्या दोन्ही लाईन्स सेम राहतील. आपण स्क्रीनवर फक्त नोट्स देत आहोत, वाजवून बघण्याची गरज नाही, आपल्याला ते लक्षात येईलच. तर मित्रांनो अशा पद्धतीने आज आपण हे गाणं इथं जेवढ्या सोप्या पद्धतीने ट्युटोरियल बनवता येईल असा मी प्रयत्न केला आहे. आशा करतोय आपणाला आवडलं असेल. त्याच्यामुळे आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना आमची व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपणाला हवी असलेली गाणी कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.